हो तुझ्या नाव साला पावन मल्हारी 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 तुझ्या नाव साला पावणे मल्हारी.
ऐकलं वाघोबा?
हा बोला बोला बोला.
33 कोटी त्यांना बोले गट स्थापन केले.
घट स्थापन केले.
5 जणी सवासणी आल्या.
भंडार कुंकाचा अभिषेक करून निघून गेल्या.
गण झाला.
गण झाला.
गणपती मग काय पाहिजे?
वळवळ.
वळ वळ. कोणाचं?
माझं.
हे देवरगावला आलं असंच करतो की
ते पायगुण राहतो.
हा
दमडीच केरसून घ्या तिचा पायगुण पहा.
असं आहे का?
हा खडक माळेगाव ओलंड त्याला बारच झालं.
त्याला त्या कमानी पैसे सोडून द्यायचा ना मग.
का बरं असं नाही चालत.
हा
पोटचा गोळा गोळा टाकता येत नाही माणसाला.
त्याला देवाधर्मातलं काय कळतं का?
तुला काय घे नाही पण काल पंचायत करू राहिला
तुला म्हणजे
तुला म्हणजे तू काय मानावर आहे काय?
आम्ही नाही म्हणलो का कधी? साराला माहिती नाही मी कोण आहे.
माहिती असेल.
देवाधर्म त्याला कळतं काय?
कळत.
गाढव कुठला, मूर्ख कुठला, चक्रम डोक्याचा ढापण्या.
तू म्हणतोय कोणला?
त्याला म्हणतो मी.
मग तो हात तिकडं मोडून पडू दे ना, असं वाकडं तिकडं होई ना.
नाही नाही, मी म्हणलं गण झाला गणपती मग काय पाहिजे? तो म्हणतो वळवळ.
जाऊ दे लेकरू,
अशी कामं मला तिने
लेकरच जाते, जाऊ दे. चुकलं असेल पोरग मांडीवर लागलं.
काय चुकलं असेल?
अहो पोरग मांडीवर लागलं मग काय पोरग कापायचं राहतं का?
पोरगा काप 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 काप. इथं डोक्याचा सिटी स्कॅन करा करा करा.
सिटी स्कॅन
हा पोरगा नाही कापीत, मांडी कापतात बाई.
मग काय करा? कापतात का?
हा नाही नाही, धुतलं काय होतं, वास येतो ना.
धुवून टाकायला रोग होतो का? जा दे लेकरू.
गण झाला गणपती मग म्हणतो वळवळ म्हणतो.
वळवळ म्हणतो.
बावळट कुठला, अशी टिकवी नाही हा
बावळट कुठला? आता दिन ना रक्ता या आईचं बांगत ये.
इथं बुट्ट झाड.
हा अक्कल नसल्यासारखं बोलत भाडव्या, असं नाही बोलायचं.
चक्रम कुठला, मूर्ख कुठला, बेशरम. हा त्याला म्हणतो मी.
तू म्हणतो कोणला? पर नाकात बोट चालले तुझे वाले भाऊ.
त्याला म्हणलं मग काय मागच्या हप्त्यामध्ये
हा यो हात आहे ना असं असं तिकडे जाऊ दे.
नाही ना बाई, हात जात नाही तिकडं.
का बरं?
हे हात दुखतो ना, हात मोडला होता बाई.
कशामुळं? अरे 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 हात मोडला होता, त्याच्यात काय बांबू घातला का?
हा डॉक्टर का काल जाऊन आलो मी. बांबू आता हात म्हणतात बांबू घालतोय का?
हात मोडला त्याला तुकडा पडो काहीतरी घालते ना त्या हातामध्ये.
सळे घातली बाई सोन्याची.
सलाईन सलाईन घातली, सलाईन घातली.
सळई नाही, सळई सळई.
हा सळई घातली.
हा डॉक्टर काल म्हणला मला कार्यक्रमाला चालले, इकडे तिकडे असं हात करू नका, सरळ सरळ राहू द्या,
काय हा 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 सरळ असा हात राहू दे बाबा, वाकडं तिकडं नका.
वाकडे तिकडे हात करू नका.
वाकडं तिकडं हात केला होईल काय पण मग मोडला कुठं?
डॉक्टर म्हणला वाकडे तिकडे हात केला म्हणला तोंडाला प्यारलेस होतो.
हा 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 ठीक आहे. म्हणजे हात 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 कुठं इथं मोडला का इथं मोडला?
इथं इथं इथं
हात इथं मोडला.
आणि तुला हात फिरवायचा इथून. डॉक्टर म्हणला का इकडे तिकडे हात केलं तो तोंडाला प्यारलेस, बाकी काय नाही म्हणला का?
नाही, बाकीच
असं पाय हलवल्यावर तू चालल्यावर काय होईल नाही म्हणला तर मी होते तिथं.
नाही.
आता डॉक्टर म्हणे तुम्ही म्हणे तुमचा हात मोडला, हात इकडे तिकडे फिरवू नका, पण पाय जरी फिरवलं म्हणे असं इकडे तिकडं तर तुमचं मागचं डोंगरच गळून जाईल असं म्हणलं डॉक्टर.
काही नका बोलू.
काय फेर बात नाही करून राहिला, मध्ये मध्ये बोललो करून पोरा लेकराची जाती जाती.
त्याला सांग मध्ये मध्ये बोलू नको. हा पण झाला. गणपती मग काय पाहिजे?
श्रीकृष्ण भगवंताची गवळण.
गवळण.
हा तिथेही गवळण असती.
कीर्तनामध्ये गेलं तरी, भजनामध्ये गेलं तरी, बारोडामध्ये गेलं तरी, आणि तमाशात गेलं तरी, आहे का नाही?
अहो तिथेही गवळण असती. पुढवा तिथेही गवळण असती, तिथे पण गवळण असती.
मग जागरणामध्ये काय गवळण नको?
हा म्हणजे आपल्या जागरणात का गवळण नको?
आज गुरुवार मथुरेचा बाजार.
थटमट करा आणि मथुरी बाजारला निघावा.
तुमच्या मुली, तुम्हाला मुली आहे का?
आहे ना मग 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 नाही मेलेले.
आहे? जिवंत आहे का? एका जीवाची आहे का म्हणलं?
हा एका जीवाचे हा हा.
आहेत ना? काढा त्यांना बाहेर काढा.
काल नानायला का म्हणायला मग काय त्यांच्यावर काही कारवाई करायची, बाहेर बोलवायचं असं म्हणायचं असतं.
उद्या पौर्णिमा आहे, बाहेर बोला म्हणलं.
बाहेर काढा म्हणल्यानंतर माणूस गेला का त्याला म्हणता लवकर बाहेर काढा, वेळ झाला.
बाहेर बोला, बोला पोरे, लगेच बोला.
बोल पोरीला. अगं हले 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 खाली वार पा, खाली वार पा, हले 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 हले.
खाली वायर पाच, खाली वायर पाचची टाकशाने एखादी मुरळी कमी होऊन जाईल.
जाऊ दे, मेले तर मेले, कडे आपल्याकडे थप्पी पडेल.
इडच लगेच त्या बिचारांना खर्च वाढ.
अरे माझ्याकडे लय थप्पी आहे मुरळे, तू काय टेन्शन घे, लोकांसारखं नाही. आम्हाला मुरळी आहे का, मुरळी आहे का, मंदाबाईकडे थप्पी राहते.
पण मग इडा आम्हाला चिरक करावं लागेल बाई, तेवढा खर्च वाढ
तू नाही तुझ्या आई दुसरी चल. कोणाला मुरळ्याचं काय चिरावत रे?
नाही. काय म्हणले बाई ते?
ऐकलं नाही काय?
नाही नाही,
अरे 16 सहस्त्र गवळ्यांचा मेळा नटून थटून मथुरे बाजारात निघाला. सगळ्यांचा आवाज एक झाला, आले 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 आले.
आले आले म्हटलं का?
हो हो.
मी आले आले ऐकलं बाई.
आले आले नाही, आले आले म्हणायचं असतं.
मग आले आले म्हटलं का?
ओ सुशिक्षित मुली, शिक्षेल मुली, शिकेल मुली.
वा वा वा, सुंदर मुली आहे तुमच्या आहे घ्या.
नाही नाही, ग्रामपंचायत.
मग काय बोलते?
हा इडले ग्रामपंचायत आहे ना, तिथल्या पोरी आणल्या मी आजच्या दिवस.
हा खरंच त्यांच्यासारखे तोंड दिसू राहिले.
हा ना. हा?
नाही बाई, जाऊ द्या, राग मानू नका तुम्ही.
मग आता पोरी मी त्यांची आई आहे, मग पोरी कोण झरत
तुमच्यावरच पडेल हे लगेच दिसतात ते.
माझ्याच पोरी. मग बघ बघ किती गोंडस लेकरं आहेत, सुंदर मुली माझ्या आल्या.
मग सुंदर मुली, सुंदर मुली
3 महिन्यातल्या 3 पोरी.
3 महिन्यातल्या
हा
म्हणून असे वाकडे तिकडे होते काय?
म्हणजे
3 महिन्यातले खरं खरं तुला झाले नाही बाई.
नाही, कुत्रीला झाल्या, मला झाल्या नाही.
बाई 3 महिन्यातले 3 म्हणजे कळा ना मला.
शिक्षण झालंय का?
मग यस.
शाळा जातो का?
येस म्हणतोय.
इंग्लिश इंग्लिश तुला नाही कळणार बाई.
असं का? मी याच्या पुढचं लय गाणं बोलते.
नको बोलू.
नको बोलू. हा येस नाही म्हणायचं, हा म्हणायचं.
हा
3 महिन्यातल्या 3 म्हणजे तुला कळालं नाही. 3 महिन्यातल्या 3 म्हणजे साल बदलून, वर्ष बदलून, महिना बदलून, तारीख बदलून, वार बदलून, दिवस बदलून, सगळं काय बदलून.
वा वा वा, वर्षाच्या वर्षाला असे आहे का?
हा हा हो,
जाऊ दे बरं बाई, याच्यात लहान मोठं कोण आहे?
ते कळत नाही. ए पुरी याला म्हणा लहान मोठ्या कोण येतं सांगा बरं.
ए पोरा, मी थोरली.
वा
ए फरवा जाताच्या, मी वडील. आ बिट्टू वागा, मी मोठी.
ए ढापण्या, मी मोठी सगळ्या. आणि मग मी मोठी.
हा मग मोठी
आणि मग
थोरली मोठी भाद्रपद महिन्यात नाही
तुला काय मी कुत्री दिसू राहिली का?
बाई. राग मानू नका, कुत्रीला अशीच पिल्ला होत्या, लहान मोठं काही कळत नाही, असंच गोळा करा तू बाई.
मग कशा होता? तुला काय लहान मोठं छोटं कळत नाही का? येऊ शकले लेकराला कळत लहान कोणतं मोठं.
सगळ्यात छोटी ओळखायला पाहिजे, सगळ्यात बारीक, सगळ्यात गुट गुट.
हा सगळ्यात बारीक गुटगुटी
यांचे बटन बंद कर,
बटनावर नाही येत्या खटक्यावर.
खटकेवर वा ते बंद कर ना त्यांचं.
हा थर्ड फास्ट गप ग.
होय होय होय, शांत.
ते काय गावडी बिवडी होतो का?
सगळ्यात छोटी ओळखायला पाहिजे बाई, सगळ्यात बारीक, सगळ्यात गुटगुटीत.
सगळ्यात छोटी बारीक बारीक गुटगुटी.
त्यात काय अवघड आहे बाई, सगळ्यात छोटी मला तू वाटते
काय अवघड आहे? मी लहान वाटते तुला? तुझ्या आईचा गाजर पारख्या तुला मी लहान दिसते का रताळ्या?
बाई.
तू काय गाडीची दिसते कॅबिन पाहतो का? काय रंग रंगोटी करेल?
Yes yes.
Cabin नाही पाहिजे हो.
मग
खाली टायर पाहिजे. किती घसडेली ती.
अजून चालन बाई 10-5 वर्ष नाही,
नको नको, रामकृष्ण बस एवढंच वर्ष बस, नको लय झाला.
नंतर बंद करणार का? हा जाऊ दे मर्दा बाई, कुठे निघाल तुम्ही?
बळच घसडायची घसडायची घसडायची, एखाद दिवशी फुग्यासारखा ठॉय होईल एका ठिकाणी. त्याच्यापेक्षा खाऊ द्या अर्धी सत्कूर भाकर.
जाऊ दे मर्दा, कुठे निघाल तुम्ही?
मथुरे बाजारला.
मथुरा बाजारला. एक काम करा बाई, आमच्या देवाची सेवा करा.
हा काय करायचं? कोण तुझा देव?
कोण म्हणजे तुम्ही ज्या रस्त्याने चालला का?
कसला देव? कुठला देव?
हा बाई, तुम्ही ज्या रस्त्याने चालला का त्या रस्त्याचा मालक आहे कोण?
हा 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 कोण तो?
काय आलंय?
थोडस ऐकायला येत रे मला, लय बी नाही येत.
ओळखलं का? ओळखलं का?
कोण रे तू? भडव्या.
भडव्या भडव्या म्हणतो त्याला बाई.
कोण येतो?
नीट वळख, नीट वळख, नीट वळख.
कोण रे? कोण तू?
कोण रे म्हणजे ते भंडाऱ्यामुळे तुम्हाला ओळखू येत नाही बाई.
कोण? हा का?
देवांनी आज त्यांची पूजा केली ना, भंडारा उधळला त्यांच्यावर.
हा बर झालं.
शेवटचा आहे म्हणे, मग पहा म्हणे काय होतं.
हा हा म्हणजे मरणार आहे उद्या?
नाही नाही नाही, यात्रा पुढच्या वर्षी येणार आहे ना परत.
हा मला वाटतं म्हणलं का.
आजचा दिवस शेवटचा आहे असं.
बर तू कोणी?
कोण म्हणजे?
कोण तू?
हा बाई, गालाला हात लावू त्याच्या.
कोण आहे?
ओळख नाही पाहिजे, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, हे बी नाही, ते बी नाही, काही ते तोंड कम येडवाकडं करतो.
बाई
हा?
बाई मारू नको मला.
आणि तू कोण मग सांग पटकन.
तू मला नीट ओळख.
ओळख मी तो घरी नांदायला होते का?
कुठं चालली?
मथुरी बाहेर
त्या रस्त्याचा मालक आहे मी.
करणार रस्ता नीट.
हा?
काय रस्ता करून एवढा रस्ता खराब, एवढा रस्ता सांगा सांगितलं काय?
अय बाई बाई तुला बाई मारू नको.
एवढा रस्ता खड्डे पाडून, अरे हा रस्ता तर कर नीट.
बाई तुला नाही सांगायचं काही.
तुला काय करायचंय?
तुम्हाला बोलवलं
बाई बाई लांब उभी राह.
लांब लांब लांब.
तिकडे जरा जरा. मैल बिगारी.
मला काय माहिती कोणी कोणी तू?
हा मैल बिगारी नाही.
मग कोणी आपण?
अगं नीट ओळख मला.
आता कसं ओळखायचं बाई
आज फक्त तुझ्यासाठी अवतार चेंज केला.
काय बोल?
अवतार बदलला तुझ्यासाठी. आम्ही दोघांनी अवतार बदलला.
खरं काय?
नाही तर तुला दररोज भेटतो आणि दररोज दिसतो.
खरं का? रोज भेटतो पण अवतार बदल राहतो का?
हा
तुम्ही पाहून आम्हाला हसा द्या.
हा चे कपडेचे काही फॉल्टी काय करू माहिती, डोळे फॉल्टी.
अवतार चेंज झाला माझा फक्त.
पण मग रोज रोज तो वेगळा दिसतो तुम्हाला.
आज वेगळे कपडे बाई, आज हे कपडे नाही तर दुसरे राहते बाई.
कसे? हा मग आता हे कपडे घालून आला का?
हा गाई गाई
वा गाई गाई घातले का?
ओळखलं?
वा. आणि मग मग ओळखलं ना?
काय बोलते?
अरे आता येताच भेटले तुम्ही मला. भेटले का?
बरोबर. आता येता येता कुठं
हा येता येता आणि येवले टोल नाक्यावर.
हा मी सुद्धा पाहिलं होतं.
तू टोल नाक्यावर मला
आणि मग मग आणि ते मग एक कोणती गाडी येत होती ढवळी, आणि तिला त्या काय करतात त्या माणसाची पप्पी नव्हता घेत का?
हा
आज करतात ना. दे ना 10 रुपये होता ना ते जातो.
म्हणजे मी काय 7 रुपये 12 नाही
आणि मग ते पोरग कोण होतं बाई काळं का?
माझ्यासारखा.
हा मला वाटलं तुझी काय
तुझा नवरा होता तो.
कोण किशा?
तुम्ही पाहिलं नाही त्याला?
नाही नाही नाही, पण तिला नवरा नाही हो.
अरे पण काही कामात नाही.
जाऊ दे, जाऊ दे.
ओळखलं?
ओळख ओळख. बरं एक सांगा मला, तुम्ही ना कृष्ण भगवान हे कोण आहे?
कृष्ण भगवंत आहे, कृष्ण भगवंत. हा ये बळीराम.
बळाचं लय थाटे राव, बळीरामाचं लय थाटे बोललो.
काय थाट म्हणजे
ते फाटर ऐकलं.
सोपं काम नाही त्याचं.
हा का? त्यांना म्हणा नीट उभे राहा,
बळीराम आहे तो. तुला उचलून फेकीन तो बळीराम.
फाटळशन बिठाळशन जाईल चिठी फाटून.
पंचायत करू नको.
तो काय चड्डी घालतो का? बावळट,
मग माझं काही चुकत काय? चड्डी नाही घालत.
सुधरून बोल, नाही तर बोलून सुधर.
अरे बाबा चड्डी नसेल घाली, हागीस तर घालीत असेल.
हा
थोडं थोडं येऊ राहील.
रॉकेल पण आली का?
पेट्रोल.
बाई, आमची मजाक करू नको.
हा. नाही बाबा.
माझी मजाक जर केली ना.
हा. बरं, मला एक असं सांगायचं आहे.
काय?
तुम्ही कृष्ण भगवंत आहे.
कृष्ण भगवंत.
हे मला मान्य आहे.
हा.
पण बाबा, तुमची जर दोन नावाची मला ओळख सांगितली तरच मी तुम्हाला ओळखणार.
बर. लगेच.
बरोबर की नाही?
लगेच.
तुमची दोन नावाची ओळख सांगा.
हा.
नंतर मी तुमची सेवा करते आणि आलेला रस्ता मोकळा करते.
चालेल. चल.
हा?
हा.